नमस्कार, मी कवी गो शी म्हसकर, गोकुळ शिवाजी पाटील म्हसकर, मुक्काम पोस्ट नगरदेवळा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. माझ्या कवितेचं शीर्षक आहे माय झोक्याची झावर. तुझी जिंदगानी गेली माय सत्तरीच्या पार, तुझी जिंदगानी गेली माय सत्तरीच्या पार, भाग्यवान कपाळाला लाल कुंकूची किनार, भाग्यवान कपाळाला लाल कुंकूची किनार. नथ नाकात सोन्याची, रंग हिरवा साडीचा, नथ नाकात सोन्याची, रंग हिरवा साडीचा, तुझ्या कष्टाने फुलला जीवनातला बगीचा, तुझ्या कष्टाने फुलला जीवनातला बगीचा. सुरकुत्या किती गोड, किती प्रसन्न पापण्या, सुरकुत्या किती गोड, किती प्रसन्न पापण्या, चेहऱ्याला बिलगल्या जशा नभाच्या चांदण्या, चेहऱ्याला बिलगल्या जशा नभाच्या चांदण्या. गेला गोल डोक्याचा पदर, गोल डोक्याचा पदर, जुना जाणता आदर, गोल डोक्याचा पदर, जुना जाणता आदर, नाही कोणत्या गोष्टीत तुझ्या असण्याची सर, नाही कोणत्या गोष्टीत तुझ्या असण्याची सर. धीर देते ग धन्याला, धीर देते ग धन्याला, गळ्यातली काळी पोत, धीर देते ग धन्याला, गळ्यातली काळी पोत, सुखावले माय तुझ्या पदरात गणगोत, सुखावले माय तुझ्या पदरात गणगोत. माय लेकराचा झोका, माय लेकराचा झोका, माय झोक्याची झावर, माय लेकराचा झोका, माय झोक्याची झावर, संसाराच्या सुखासाठी दुःख झेले अंगावर, संसाराच्या सुखासाठी दुःख झेले अंगावर. धन्यवाद, नमस्कार.